नमस्कार मंडळी, चला तर आज आपण पाहणार आहोत दोन किलोच्या अचूक प्रमाणामध्ये अगदी बि बिस्किट किंवा खारीप्रमाणे खुसखुशीत जिभेवर ठेवता विरघळणारी शंकरपाळी कशी बनवायची. तर चला इथे मी तुम्हाला प्रमाणासहित सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर इथे सर्वात पहिले तर आपल्याला मैदा साफ करून घ्यायचा आहे, म्हणजे चाळून घ्यायचा आहे. त्यामध्ये जाळी आळी असेल तर ती निघून जाईल. तर आता इथे आपण हा मैदा चाळून घेऊया. तर याच पद्धतीने हा दोन्ही दोन किलो मैदा मी इथे चाळून घेणार आहे. दोन किलोचं किलोने प्रमाण इथे आपण घेतलेलं आहे. तर आता इथे आपल्याला बाकीच्या जिन्नस मोजून न घेता घरात असणाऱ्या वाटी किंवा ग्लासापासून कशा घ्यायच्या हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर इथे आपण चवीनुसार मीठ घातलं, एक चमचा वेलची पावडर घातली आणि याला आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण कुठेही खायचा सोडा वापरणार नाहीत, कारण खायचा सोडा घातल्याने थोडासा पदार्थ तेलकट होतो. तर चला हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला इथे एक पातेलं लागणार आहे. यामध्ये आपल्याला लागणाऱ्या जिन्नस आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर इथे एक नॉर्मली पाणी पिण्याचा जो ग्लास असतो त्या ग्लास मी इथे सेट करून घेतलेला आहे. त्याच ग्लासाने नॉर्मल तापवलेलं दोन ग्लास दूध घेतलेलं आहे. तर इथे तूप वापरत असताना दुधाच्या क्वांटिटीपेक्षा थोडं कमी वापरायचं. एका किलोसाठी पाऊण ग्लास असं दोन दोन पाऊण ग्लास आपण इथे वापरलेले आहेत. त्याचबरोबर आता इथे साखरसुद्धा आपल्याला दोन ग्लास वापरायचे आहे. या दोन्ही पदार्थांमध्ये फक्त आपल्याला तुपाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं आहे, बाकी साखर आणि दूध जे आहे ना ते इक्वल घ्यायचं आहे. आता आपल्याला साखर विरघळेपर्यंत हे दूध तूप सगळं एकत्रित मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. पूर्ण साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत आपण असंच याला शिजवून घेऊया. तर पहा इथे चांगलं दोन तीन मिनिटांनंतर पूर्णतः साखर विरघळलेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. आता साखर विरघळली, छान असं मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे मैद्यामध्ये घालून घ्यायचं आहे. गरम गरम घातलं ना की आपले शंकरपाळे खुसखुशीत तर होतातच, तसेच भरपूर लेयरसुद्धा पडतात. त्यासाठी हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला मैद्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे पहा सर्व मिश्रण एकसोबत न वतता थोडं थोडं घालून मिक्स करून घ्यायचं आहे. प्रमाण अगदी परफेक्ट आहे, पण आपल्याला थोडं थोडं मिक्स केलं ना मग एकसारखं सगळीकडे लागल्या जातं आणि त्यामुळे शंकरपाळेसुद्धा छान होतात. तर पहा थोडंसं राहिलेलं आहे, हे सुद्धा आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. इथे प्रमाण अजिबात इकडे तिकडे होत नाही, त्यामुळे ह्याप्रमाणे जर तुम्हाला दोन किलोचे शंकरपाळी बनवायचे असतील किंवा किलोचे बनवायचे असतील तरी तुम्ही अगदी सहज बनवू शकता. किलोच्या प्रमाणासाठी तुम्हाला फक्त यामधलं साहित्य अर्ध घ्यायचं आहे. तर आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोड्या वेळासाठी असं चमच्याने आपण मिक्स करूया, कारण थोडंसं मिश्रण गरम आहे. तर आता इथे बऱ्यापैकी आपण चमच्याने मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता मिश्रण बऱ्यापैकी थंडसुद्धा झालेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण चांगलं हाताने मळून घ्यायचं आहे.
तर मळत असताना खूप जोर लावून आपल्याला हे पीठ मळायचं नाही, कारण मग तुमच्या शंकरपाळ्याला छानशा लेयर पडणार नाहीत. त्यामुळे छानशा लेयर पडण्यासाठी आपल्याला हे शंकरपाळ्याचं पीठ जे आहे ना, तर बालुशाहीचं ज्या प्रकारे मळतो तसंच मळायचं आहे, पण थोडंसं जास्त प्रमाणात मळून घ्यायचं आहे. तर इथे प्रमाण तुम्ही पाहू शकता, अजिबात इथे जास्त किंवा कमी झालेलं नाही, प्रमाण अगदी परफेक्ट आणि अचूक आहे. तर आता याचा आहे ना गोळा तयार करून घेऊया आपण थोडासा मळून व्यवस्थित. तर आता दोन किलोचं प्रमाणही तुम्हाला चॅनलवरती आपल्या व्हिडिओ आहे, तसंच अर्धा किलोचं सुद्धा आहे आणि एक किलोचा सुद्धा आहे, तर तुम्ही ते व्हिडिओसुद्धा जाऊन पाहू शकता. तर आता हा गोळा जो आहे ना तो मळून घेते. तर इथे छान असं आपण हे पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि आपल्या पिठाला किती छान अशी जाळी पडलेली आहे हे मी तुम्हाला दाखवते. तर पहा, आपण यावरती अर्धा किलोचा सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्या व्हिडिओला सुद्धा तुमचा खूप छान असा प्रतिसाद आहे, त्यामुळे या व्हिडिओ व्हिडिओला सुद्धा असेल. तर पहा, मस्त अशी आपल्या या पिठाला जाळी पडलेली आहे, सुंदर जशी हवी तशी, आणि यामुळेच आपले शंकरपाळे एकदम खुसखुशीत आणि भरपूर लेयरवाले तयार होतात. तर इथे थोड्या वेळासाठी पुन्हा एकदा मळून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे. हे उघडं न ठेवता झाकण ठेवून अशा पद्धतीचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला पोळी लाटण्यासाठी याला थोडासा आकार देऊन घ्यायचा आणि थोडंसं प्रेस करून हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता भरपूर लेयरवाली शंकरपाळी जर बनवायची म्हटलं तर त्याला थोडंसं चिरा जातात, पण अशा पद्धतीने बेलणं मागं पुढे फिरत आपल्याला ही जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. खूप पातळ किंवा खूपच पातळ किंवा खूपच जाड न ठेवता मीडियम साईजची आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे या पद्धतीचे अर्ध्या इंचावरती आपण जाडीची पोळी लाटून घेतलेली आहे. आता याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. प्रमाण जर परफेक्ट असेल ना तर शंकरपाळी कट करणं लाटणं अजिबात कठीण होत नाही. तर पहा, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे शंकरपाळी कट करू शकता लहान मोठ्या साईजमध्ये. तर इथे मीडियम साईजमध्ये अशा पद्धतीने मी इथे शंकरपाळी कट करून घेते. तर आता एकसारखे इथं अर्ध्या अर्ध्या इंचावरती आपल्याला लाईन पाडून छान असे हे शंकरपाळे कट करून घ्यायचे आहे. तर हे प्रमाण तुमचं कधीही चुकणार नाही, त्यामुळे तुम्ही बिंदास याप्रमाणे शंकरपाळी बनवू शकता. इथे तुम्हाला कुठेही चौकोनी आकारसुद्धा द्यायची गरज नाही, कारण जेवढे शंकरपाळे आहेत तेवढेही साईडचे सोडले तर सगळे चौकोनी आकारामध्ये तयार होतात. तर पहा, इथे सुद्धा अर्ध्या अर्ध्या इंचावरतीच आडवे सुद्धा आपल्याला शंकरपाळे कट करून घ्यायचे आहे. म्हणजे चौकोनी साईजमध्ये एकसारखे शंकरपाळे दिसायला सुरेख दिसतात आणि छान होतात. तर आता हे शंकरपाळे सर्व मी इथे अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर पहा, मस्त अशा जाडीचा आपला शंकरपाळे तयार झालेले आहेत.
यापेक्षा आपल्याला पातळ करायचे नाही, नाहीतर मग ते खुसखुशीतही होत नाहीत आणि त्याला लेअरसुद्धा पडत नाहीत. त्यामुळे लेअर पडण्यासाठी अशाच पद्धतीचे आपल्याला शंकरपाळे करून घ्यायचे आहे. आता तयार झालेले शंकरपाळे गरम तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. आता या शंकरपाळे तळवण्यासाठी कितपत तेल गरम असायला हवं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे आपल्या पिठाला छानशी जाळीसुद्धा आणखीन आहे, ते पाहू शकता. आता इथे पहा, तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. हलक्याशा बुडबुड्या तेलामधून आपण शंकरपाळे टाकल्यानंतर निघत आहेत. अशा पद्धतीचं तेल आपण गरम करून घेतलं होतं. आता याचमध्ये सर्व शंकरपाळी टाकून घेतलेली आहे. आता इथे गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे आणि थोड्या वेळासाठी आपल्याला हे शंकरपाळे जास्त हल न हलवताच तळून घ्यायचे आहे. म्हणजे मग ते व्यवस्थित असे तळले जातात व तेलामध्ये विरघळत नाहीत. तेलामध्ये शंकरपाळे विरघळण्याचं कारण आपण तळत असताना सुद्धा काही चुका टाळल्या तर ते विरघळत नाहीत, नाहीतर तुम्ही शंकरपाळे टाकल्या टाकल्याच जर त्यांना जास्त प्रमाणात खालीवर केलं ना तरीसुद्धा तुमचे शंकरपाळे तेलामध्ये विरघळू शकतात. तर आता पहा, थोडेसे शंकरपाळे तळल्या गेले ना वीस टक्के तीस टक्के, तर मग मात्र शंकरपाळे अजिबात तेलामध्ये विरघळत नाहीत. त्यामुळे ही टिप्स आहे, त्यामुळे नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचेसुद्धा शंकरपाळे तेलामध्ये कधीही विरघळणार नाहीत. तर आता पहा, बऱ्यापैकी आपले चाळीस टक्के शंकरपाळे वरतून झाले खुसखुशीत झालेले आहेत. पण आता हे शंकरपाळे आतपर्यंत खुसखुशीत व लेयर पडण्यासाठी आपल्याला हे मीडियम गॅसवरतीच तळायचे आहे. खूप हाय हीटवरती जर तुम्ही शंकरपाळे तळाल तर वरतून तर ते ब्राऊन होतील, पण लेयरही येणार नाहीत आणि आतपर्यंत ते छानसे खुसखुशीत तळल्या जाणार नाहीत. त्यामुळे इथे गॅसची फ्लेम आपल्याला एकदम नॉर्मल ठेवायची आहे. दोन तीन मिनिटांनंतर अशा पद्धतीने शंकरपाळे तळलेले आहेत. तर तेलाची आच तुम्ही पाहू शकता अगदी नॉर्मल आहे. खूप आपण जास्त हाय हीटवरती न तळता अगदी नॉर्मल गॅसवरती तळलेले आहेत. त्यामुळे छानशा लेयर तसेच त्याचबरोबर अगदी बिस्किटाप्रमाणे खुसखुशीत झालेली आहेत. तर आता सर्व शंकरपाळी काढून घेतली, तयार झालेली आहेत. याच पद्धतीने सर्व शंकरपाळी आपण तळून घेऊया. तर मस्त असे शंकरपाळे आपले इथे तयार झालेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.